आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुई जिल्हा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी महायुतीकडून साजनीचे माजी सरपंच दिनकर कृष्णा कांबळे जॉबर निवडणूक लढवण्यास इच्छुक. श्री दिनकर कृष्णा कांबळे जॉबर यांनी आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिक व निष्ठावंत आवाडे प्रेमी म्हणून गेली 30 वर्ष राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करीत आहेत. तसेच साजनी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून सन 1992 व 1997 या दोन्ही कालावधीमध्ये काम केलेले आहे. त्यावेळी गावातील सर्वच समाजातील नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात भरीव स्वरूपाची विकास कामे केलेली आहेत. त्यांच्या शांत संयमी स्वभावामुळे साजनी गावात त्यांच्याबद्दल आदराची लोकभावना निर्माण झालेली आहे. तसेच रुई जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये रुई, तिळवाणी, साजनी, मानगाव, मानगाववाडी, अतिग्रे, मुडशिंगी ही गावे येतात. दिनकर कांबळे यांनी या संपूर्ण परिसरात गोरगरीब व कष्टकरी लोकांना संजय गांधी पेन्शन, अपंग लोकांना पेन्शन, विधवा व परित्यक्त्या महिलांना तसेच श्रावणबाळ पेन्शन, वृद्धापकाळ पेन्शन योजनेचा हजारो लोकांना लाभ मिळवून दिलेला आहे. त्यामुळे तेच सर्व वडीलधारी लोकांचे खरे श्रावणबाळ आहेत. राजकीय व सामाजिक क्षेत्रात सुद्धा त्यांचे भरीव काम आणि योगदान आहे. अशा अनेक कामामुळे ते रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीकडून निवडणूक लढवण्यास प्रबळ दावेदार आहेत. त्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI या महायुतीकडून उमेदवारी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यांना उमेदवारी दिल्यास निवडून येण्याची 100% खात्री व आत्मविश्वास मतदारसंघातील लोकांना आहे. त्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळावी अशी सर्वांचीच इच्छा आहे. तसेच माणगाव पंचायत समितीसाठी सर्वसाधारण महिला गटातून सौ मीनाताई माणिकराव पाटील, सौ सुनंदा राजाराम पाटील, सौ कल्पना सर्जेराव जांभळे, सौ अश्विनी श्रीनिवास जामदार तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौ स्वाती संतोष दानोळे याही निवडणूक लढवण्यास तयार आहेत.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.